श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गणेशचतुर्थी. या गणेश चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता भरपूर जणांच्या इथे गणपती बाप्पा हे विराजमान होणार आहे, तर काही ठिकाणी गणपती बाप्पा हे घरामध्ये बसवत नाही. तर अगदी तुम्ही घरामध्ये गणपती बाप्पा हे बसवत असाल किंवा नसाल तरी पण तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पाची पूजा सेवा करायची आहे. तसेच एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता ही कधीही भासणार नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहील, पैसा हा स्थिर राहील. भरपूर वेळा आपण मेहनत घेतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तसेच दुसरा जो उपाय आहे तो नोकरी संबंधित आहे. आपल्याला नोकरीमध्ये कोणतीही अडचणी अडथळे येत असतील किंवा व्यवसाय असेल, व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, नवीन नोकरी मिळत नसेल, ज्या काही समस्या आहेत त्यासाठी तुम्ही दुसरा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपण आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे. घराच्या बाहेर देखील रांगोळी काढायची आहे. आता रांगोळी काढताना आपण त्या रांगोळीमध्ये माता लक्ष्मीची पावलं काढणे देखील तितकेच गरजेचं आहे. एका पावलामध्ये आपण हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच आपल्या मुख्य दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. मग हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये देखील सुख समृद्धी आणि शांती येत असते. तर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर त्या उपायासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानांसोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील सुपारीचा वापर केला जातो. सुपारीशी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनात वाढ होऊ शकते आणि त्यासोबतच सुख समृद्धीही वाढते. हे उपाय तुम्हाला व्यवसाय आणि करिअरमध्ये देखील उपयुक्त ठरू शकतात. तर आता आपल्याला या दिवशी एक सुपारी घ्यायची आहे. आता सुपारी घेतल्यानंतर आपल्याला देवापुढे बसायचं आहे. घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही प्रत्येकाच्या असतेच, तर आपल्याला तिथे बसायचं आहे. प्रथम देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता या सुपारीला आपण अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि हा जप आपण अकरा वेळा करायचा. आता यानंतर ही सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपण एखाद्या विड्याच्या पानावरती देखील ही सुपारी ठेवू शकता किंवा एखादं लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्या लाल वस्त्रावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. आता या सुपारीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र जप या दिवशी करायचाच आहे. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नसेल किंवा नोकरीबाबत काही अडचणी अडथळे असतील किंवा तुम्हाला नवीन घर पाहिजे, गाडी पाहिजे, जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने बाप्पाला सांगायचं आहे. अगदी अंतःकरणातून आपण सांगावे, बाप्पापर्यंत तुमची इच्छा मनोकामना नक्कीच या दिवशी पोहोचेल. तर आता हे सांगून झाल्यानंतर ही सुपारी आपल्याला त्या लाल कापडामध्ये बांधायची आहे. तिच्यामध्ये आपण थोड्याशा अक्षता देखील टाकाव्या. आता जेव्हा आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत, गणपती बाप्पा घरी आणल्यानंतर त्या अगोदर आपल्याला ती सुपारी गणपती बाप्पा खाली ठेवायची आहे आणि ती सुपारी आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत तिथेच राहून द्यायची आहे. आणि जेव्हा पण अनंत चतुर्दशी असेल तेव्हा ती सुपारी आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. पुढच्या वर्षी गणपती येईपर्यंत आपण ही सुपारी आपण आपल्या सोबतच ठेवायची आहे. पुढच्या वर्षी जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती सुपारी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तसेच आता भरपूर जणांना नोकरी संबंधित अडचणी अडथळे असतात किंवा व्यवसाय असेल तर व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही, तर अशा महिला किंवा पुरुषांनी गणपती बाप्पाचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. फक्त मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा फरक हा नक्कीच दिसून येईल. तर आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. प्रथम गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. अगदी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवणार नसतील तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये गणेशाची मूर्ती ही असतेच. तर आता आपण गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल अर्पण करावं, तसेच एकवीस दुर्वाची जोडी अर्पण करावी. तसेच आता आपण थोडेसे हिरवे मूग घ्यायचे आहे. मग अगदी सात हिरवे मूग घेऊ शकता किंवा अकरा हिरवे मूग घेतले तरी पण चालेल. आपल्याला ते गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात ते देखील बाप्पाला सांगावे. मग नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नसेल, जे काही आहे ते आपण बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर बाप्पाच्या बारा नावांचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. तर ती नावे अशी आहे की सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाशन, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र, gajanan. आपण ही बारा नावे घ्यायची आहे. मग तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा तुम्ही लिहून घेतली तरी पण चालेल. सुमुख म्हणजे सुंदर मुख असणारे, एकदंत म्हणजेच अर्थात एक दात असणारा, कपिल म्हणजेच अर्थात कपिल वर्ण असणारा, गजकर्ण म्हणजे हातीचे कान असणारा, लंबोदर म्हणजेच मोठे पोट असणारा, विकट म्हणजेच आपल्यावर येणारी विपत्ती संकटे दूर करणारा, विनायक म्हणजेच अर्थात आपल्याला न्याय मिळवून देणारा, असे प्रत्येक नावाचे वेगवेगळे महत्त्व आहे. मग आपल्याला या गणेश चतुर्थीच्या दिवशी ही बारा नावे घ्यायचीच आहे. अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत रोज जरी तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला त्याचे अगणित फायदे बघायला मिळतील. फक्त आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि थोडेसे हिरवे मूग बाप्पाला अर्पण करायचे आहे आणि ही बारा नावे घ्यायची आहे आणि त्यासोबत आपली इच्छा सांगायची आहे. ही साधी आणि सोपी सेवा तुम्ही रोज करू शकता. यामुळे नोकरी व्यवसायातील अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. तसेच काही व्यक्ती खूप संकटामध्ये असतात की अशी संकटे असतात की त्याबद्दल आपण कुणाला सांगू देखील शकत नाही. मग आपल्या आयुष्यात येणारी सर्व संकटे दूर व्हावी यासाठी देखील आपल्याला या गणेश चतुर्थीला एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे, असे दोन लवंग घ्यायचे आहे. आता हे दोन लवंग घेतल्यानंतर आपण आपल्या उजव्या हातामध्ये हे लवंग ठेवायचे आहे. गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. म्हणणे शक्य नसेल तर मोबाईलवरती देखील तुम्ही श्रवण करू शकता. आणि त्यानंतर हे दोन लवंग आपल्याला बाप्पाला अर्पण करायचे आहे. आपण जर हे लवंग बाप्पाला अर्पण केले तर आपल्या आयुष्यात येणारी सर्व संकटे, दुःखे, अडचणी बाप्पा नक्कीच दूर करतात. बाप्पाला vighnharta म्हटलेला आहे, त्यामुळे बाप्पा आपल्यावरती कोणतंही विघ्न हे येऊ देत नाही. आणि जरी पण विघ्न आपल्यावरती आलं तर आपण त्यावरती सहजपणे मात ही नक्कीच करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.